जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शेतकरी हितांचे महायुती सरकार, 60,000 सौर कृषीपंपांचे लोकार्पण, शेतकरी हितांच्या योजना सुरू, मागेल त्याला सौर कृषीपंप, देवा भाऊंच्या हस्ते लोकार्पण, कृषीपंपाच्या दुरुस्तीसाठी विमा, शेतकऱ्यांना सौर ऊर्जेची वीज, शेतकऱ्यांना अखंडित वीजपुरवठा, सौर कृषीपंप योजना सुरू, 60,000 सौर कृषी पंपाचे लोकार्पण. छ.संभाजीनगरला सर्वाधिक कृषीपंप, राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज कंपनी. शेतकऱ्यांना अखंडित वीजपुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 60,000 पंप दिलेयत, त्या पंपांचा विमा उतरविला आहे. पुढील 5 वर्षांत पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं उचलली. सर्वाधिक कृषीपंपाचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल. येत्या 18 महिन्यांत शेतकऱ्यांची सर्व वीज सौरऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा व्हावा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांची सुरुवात संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 60,000 पंप देण्यात आले आहेत. त्या पंपांचा विमा उतरवण्यासोबतच पुढील 5 वर्ष पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी देखील सरकारने उचलले. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक सौर कृषी पंप लावण्यात आले आहेत. येत्या 18 महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. देवाभाऊंच्या राज्यात वेगवान निर्णय आणि घडतोय समृद्ध महाराष्ट्र.